खरं तर पाण्यावरनं तालुक्यामध्ये मी आणलं आणि तो आणलं ह्याच्यावरनं श्रेयवाद घेणं म्हणजे दोन पोरांच्यामध्ये घराघरातल्यामध्ये लागणारी भांडण असं. खरं तर गेली साठ ते सत्तर वर्ष या तालुक्यामध्ये आमदार आणि आमदार आणि विधान परिषदेत सुद्धा आमदार नेमले जातात. या तालुक्याला दोन दोन आमदार होते, तरी सुद्धा आज हा पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला चर्चा करावी लागत आहे. खरं ही तुमचं अपयश हे जनतेला दाखवायला तुम्ही लागलाय. आज खरं तर युवकांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. अनेक शाळेवरती फुकट शिक्षक काम करायला लागलेत आणि बीड सारख्या ठिकाणी या सुद्धा तालुक्यामध्ये शिक्षक हा आत्महत्येचा प्रयत्न करायला लागलेला आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये मी पाणी आणलं तू पाणी आणलं इकडं बघण्यापेक्षा त्या रोजगाराला कधी रोजगार मिळणार, त्या शिक्षकाला कधी परमनंट होणार आणि त्या बेरोजगाराला तुम्ही नोकऱ्या कधी देणार आणि या तालुक्यामध्ये तुम्ही उद्योगधंदे, या तालुक्यामध्ये तुम्ही एम I D C आणि या तालुक्यामध्ये नवनवीन राज्याचे प्रकल्प कधी आणणार याविषयी चर्चा करा. पुन्हा पाण्याची चर्चा या तालुक्यामध्ये करू नका, कारण साठ ते सत्तर वर्ष झालं तुम्ही पाण्याच्या जीवावरती निवडणुका लढवताय. जनतेला खुळं बनवण्याचा प्रयत्न करू नका, नसेल तर जनतेला तिसरा पर्याय निवडायला भाग पाडू नका.
सध्या तालुक्यातील आजी आमदार माजी आमदार हे पाण्याच्या प्रश्नासंदर्भात श्रेयवादाची लढाई करतायत. गेली सत्तर वर्षात पाणी प्रश्न सोडवला नाही हे या इथल्या राज्यकर्त्यांचा अपयश आहे. अरे तुम्ही किती इलेक्शन हे फक्त पाण्यावरती लढवणार आहे? सध्याला चारा छावणीचा प्रश्न आहे, दुधा याला दर नाहीये, बेरोजगारी आवासून इथं उभी आहे. पण तुम्ही काय करताय की मी आणलं आणि तू आणलं, माझं सरकारवर आहे, मी आणलं, मी आमदार आहे, मी आणलं. अरे तुम्ही आजी आणि माझ्या आमदारांना मला एकच सांगायचं आहे की तुमच्या या दोन्ही घराण्याला तालुका हे पूर्ण कंटाळलेला आहे आणि आता तिसरा पर्याय म्हणून नवीन युवा नेतृत्वाला तालुका संधी देणार आहे. कारण सत्तर वर्ष झालं तुमची दोन तीन जी घराणे तालुक्यात फक्त पाणी प्रश्नाचं हे करून मी एकदा आमदारकी मिळवतो, तू एकदा आमदारकी मिळवतो आणि स्वतःच्या घरात गाड्या निर्माण करणं, स्वतःचा बंगले बांधणं यामध्ये सगळ्यांची आमदारकी चालू आहे. गरिबाच्या घरात तुम्ही कधी गेलाय का? त्याच्याकडे गाडी आहे का? त्याचं घर कसं आहे यावर कधी लक्ष दिलंय का या आमदारांनी? त्यामुळं हे जे काही सत्ता पिपासू लोक आहेत ते ज्यांना आमदारकी पाहिजे यासाठी जनता आता गरीबातल्या मुलाला आणि तरुण युवकाला ज्याला जाण आहे अशाच व्यक्तीला इथनं पुढच्या काळात संधी देणार आहे. आणि दोघांनी पण पाणी प्रश्न हा स्वतःच्या हितासाठी वापरू नये, तर जनतेसाठी काय तुम्ही दिलं हे जनतेला सांगावं. धन्यवाद.